New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत दिली जाणारी पाठ्यपुस्तके अनेक खाजगी प्राथमिक शाळांना 100% मिळालेली नाहीत, तर साधारणपणे आवश्यक संख्येच्या 30%च पुस्तके मिळाली आहेत. याबाबत सदर संघटनेने निवेदन देऊनही त्याचा काहीही उपयोग झालेला नाही. सप्टेंबर महिना उजाडला तरीही अजून आवश्यक ती पाठ्यपुस्तके मिळालेली नाहीत. यामुळे पालक आणि शिक्षक यांच्यात वादाचे प्रसंग निर्माण होत आहेत. विद्यार्थ्यांच्या व पालकांच्या मध्ये शाळेबद्दल गैरसमज निर्माण होऊन त्याचा परिणाम पटसंख्येवर होत आहे. तरी सर्व खाजगी प्राथमिक शाळांना आवश्यक तितकी सर्व पुस्तके सत्वर मिळावीत, असे निवेदन इचलकरंजी महानगरपालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील व इचलकरंजी महानगरपालिका शिक्षण मंडळाचे प्रशासनाधिकारी इरफान पटेल यांना संघटनेच्या वतीने देण्यात आले. त्याचबरोबर विविध उत्सवांच्या काळात प्राथमिक शिक्षकांना अनेक अशैक्षणिक कामे दिली जातात. महाराष्ट्र शासनाच्या 23 ऑगस्ट 2024 रोजच्या शासन निर्णयाद्वारे अशा सर्व अशैक्षणिक कामातून शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची मुक्तता केलेली आहे. याला अनुसरून खाजगी प्राथमिक शिक्षकांना अशा प्रकारची कोणतीही कामे देऊ नयेत, असेही निवेदन उपायुक्त व प्रशासनाधिकारी यांना देण्यात आले. हे निवेदन इचलकरंजी शहर शैक्षणिक व्यासपीठाचे अध्यक्ष शेखर शहा सर यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. याप्रसंगी व्यासपीठाचे पदाधिकारी मुख्याध्यापक अशोक हुबळे, मुख्याध्यापक इरफान अन्सारी, मुख्याध्यापक नंदकुमार गाडेकर, तसेच संजय परीट, अशोक निंबाळकर, बाळासाहेब कोळी, संजय देमाण्णा, किरण दिवटे, प्रशांत गुरव, सचिन मारे, शीतल खानाज, सागर शेंडे, BS Patil, Pradeep Patil, Kiran Koli, Ananda Kamble, Samta Pardeshi, Chhaya Gawali, Santosh Karande इत्यादी मुख्याध्यापक संघटनेचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.